चला तर मग आज आपण चिकन बनवूया. चिकन एक किलो, तमालपत्र घेतलं आहे, लवंग, दालचिनी, मिरं आणि शहाजिरं घेतलेलं आहे, चणे घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, पांढरे तीळ, बडीशेप आणि धने, आणि इकडे पुदिना आणि कोथिंबीर. हां, हे दोन्ही धुवून ठेवलेलं आहे बरं का, नाही तर म्हणताल असंच घेतलं आहे काय. इथे आपलं मेन राहिलं कांदा, अद्रक आणि लसूण. चला तर आता वाटण करून घेऊया. आता सर्वात पहिले सुके जे आहे ते पदार्थ ते आपण पहिले वाटण करून घेऊया. काय काय मग पहिलं खोबरं बारीक करून घेऊया. हे थोडंसं वाटून घेऊया आपण. आता हे खोबरं थोडंसं बारीक झालं की मग त्यातच चणे टाकूया. चणे हेही कोरडं आहे, तेही वाटून घेऊया आपण. पांढरे तीळ, बडीशेप आणि धने एकत्रच करायचं सगळं. ते हे बघ झालं बारीक. घेऊया. हे खडे मसाले काही जणी वाटूनही घेतात, पण मी अशाच फोडणीमध्ये टाकते, म्हणजे जास्त तिखट होत नाही मग भा भाजी. आता हे बारीक करू आपण. लसूण, आलं आणि कांदा. कांदा थोडासा फोडणीला ठेवूया. आता आता टाकूया पुदिना, आता टाकूया कोथिंबीर. आता थोडंसं पाणी टाकू आपण याच्यामध्ये आणि वाटून घेऊ. आणि हो दोन तीन मिरच्या टाकायच्या. हां, आता कढई गरम केली आहे, त्याच्यामध्ये आपण राईचं तेल टाकू, कांदा टाकू आपण आता. एकदा तुम्ही नक्की राईच्या तेलामध्ये चिकन चिकनची चिकनचा रस्सा बनवून बघा कसा लागतो ते सांगा. खूप सरसोच्या तेलमध्ये चिकनचा रस्सा एकदा बघा तुम्ही.
सरसो राईच्या तेलामध्ये जर चिकनची ग्रेव्ही केली ना तर खूप छान लागते. आता का कांदा भाजला, आता आता लाल तिखट टाकू आपण. लाल तिखट थोडंसं अजून टाकू. हे घरगुती घाटी मसाला आहे, मस्त एकदम लाल एकदम छान भाजला आहे चांगला मसाला. तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. मग नंतर त्याच्यानंतर हा कांदा, लसूण, अद्रक हे जे होतं ते भाजून घ्यायचं. आता हे आपण हलवू. त्यामध्ये आपण याच्यामध्ये आता हळद टाकू, चणे, बडीशेप, पांढरे तीळ, खोबरं याचं वाटण टाकू आपण आता. आता ना याच्यामध्ये ना थोडंसं कोरडं झालंय तर आपण पाणी टाकू. आता थोडं टाकायचं पाणी, पाणी टाकू. हे आता याच्यामध्ये आपण तमालपत्र, लवंग, दालचिनी, शहाजिरं हे सर्व टाकू. आता मसाल्याला तेल सुटायला लागलं की मग आपण त्याच्यामध्ये चिकन टाकायचं. हे सुटायला लागले तेल साईडनी थोडं थोडं, की मग आपण याच्यामध्ये चिकन टाकू आणि चांगलं हलवून घेऊ. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकूया आणि चांगलं हलवून घेऊया.
आता हे पाणी गरम करायला ठेवू आपण इकडे, तोपर्यंत पाणी गरम होईल. तर काय मग बघून तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या? <laughs> ते आता एक एक मिनिटासाठी झाकण ठेवून थोडंसं मंद आचेवर वाव हे करून घेऊ आपण, वाफ देऊ त्याला, थोडी वाफ देऊया आपण त्याला एक मिनटं. वर वरून थोडं पाणी ओतूया आपण. थांब, एक मिनिट झालेला आहे. हे जरा वेळ इकडे ठेवू आपण, एकदा हलवू. आता हे ताटावरचं जे पाणी होतं ते याच्यामध्ये होतो, गरम झालं हे हे आणि हे हे बी गरम झाले पाणी, तेही याच्यामध्ये याच्यामध्ये आपण ओतूया आता. वाह, काय छान दिसतंय ना. आता हे पाणी याच्यामध्ये ओतायचं. मस्त हलवून घ्यायचं. ही झाली आपली चिकनची ग्रेव्ही. कशी काय वाटली तुम्हाला चिकनची ग्रेव्ही? जर तुम्हाला आवडली असेल तर खरंच जर ही चिकनची ग्रेव्ही तुम्हाला आवडली असेल, खरंच हां खरंच जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर खरंच आवडली असेल तरच सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद, बाय बाय. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.